हॅलो नमस्कार. आता गणपती बाप्पाचं थोड्याच दिवसात आगमन होणार आहे, तर कळीचे मोदक दोन प्रकारचे मोदक दाखवणार आहे आणि 20 ते 25 दिवस टिकणारे करणार आहे आणि दाखवणार आहे. खूप मस्त टेस्टी छान चवीला पण अप्रतिम मोदक होतात हे. तर एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक अर्धी वाटी रवा आहे, जाडसर रवा आहे आणि चवीनुसार मीठ. व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया मीठ हे पूर्ण सगळीकडे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर खूप अप्रतिम मोदक होतात हे, खूपच भारी आणि टिकाऊ पण आहेत. तुम्ही एक आठवडा दोन आठवडे ठेवला तरी काहीही होत नाही याला आणि खुसखुशीत मोदक होतात. तर छान व्यवस्थित आता मिक्स केलेलं आहे आणि मोहन आहे, एक पळी तेल आहे बघा, बघू शकताय, एक पळी कडकडीत केलेलं तेल आहे. आता व्यवस्थित याला मिक्स करून घेऊया. बघू शकताय अजून पिठावर टाकलं तर असं एकदम गरम आहे, तर मी चमच्याने असं मिक्स करून घेते. गरम असल्यामुळे चमच्यानं मिक्स करून घेते आणि कोमट झाले की असं घटसर गोळा असं मळून घेते. छान आता व्यवस्थित आता थोडंसं कोमट झालेलं आहे थंड, तर आता हाताने व्यवस्थित मिक्स करून घेते. मोहन सगळीकडे लागलं पाहिजे. आता छान व्यवस्थित आता मिक्स करून घेते हे आणि आता याला घटसर आपल्याला याचा गोळा तयार करायचा आहे. तर थोडं थोडं पाणी घालून मी घटसर गोळा करायचा आहे. कणिक अशी एकदम असं घटसर झाली पाहिजे, सेल होता कामा नये. तर व्यवस्थित आता घटसर गोळा करून घेते मी याचा. बघू शकताय छान. आणि पीठ व्यवस्थित मळायला लागते याला खूप असं, कारण आपले खुसखुशीत मोदक होण्यासाठी पीठ छान व्यवस्थित मळायला लागते. तर आता घटसर गोळा झालेला आहे. आता हे बाजूला ठेवून घेऊया आणि फुलपात्रभर पाणी घेतलं होतं तर एवढं पाणी मला लागलेलं आहे. तर आता तिकडं पीठ मुरण्यासाठी ठेवूया. तर आता मी कढई गरम करून घेतलेली आहे आणि याच्यामध्ये एक वाटी सुकं खोबऱ्याचा किस आहे, सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. तर बघू शकताय कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला मीडियम गॅसवर भाजायचं आहे. एकदम असं कुरकुरीत होईपर्यंत कलर आलाय बघू शकताय. आता छान व्यवस्थित आता खोबऱ्याला कलर आलेला आहे आणि मीडियम गॅसवरच भाजायचं बरं काय. आणि कसं होते, जास्त आपण फास्ट गॅस ठेवला करपल्या जाते. तर व्यवस्थित कुरकुरीत झालेलं आहे, आता काढून घेतले. त्याच कढईमध्ये काजू बदामचे कापण आता परतून घेऊया. तेल तूप न टाकता असंच कोरडेच परतून घ्यायचं आहे, कारण हे टिकाऊसाठी आपल्याला भाजायचं आहे. तर छान व्यवस्थित मोदक पण टिकतात म्हणून हे व्यवस्थित खरबूस खमंग भाजून घ्यायचं आहे. तर छान आता व्यवस्थित भाजल्या गेलेलं आहे. तर खोबऱ्यामध्ये आता हे टाकून घेते, मिक्स करते. अर्धा चमच वेलची पूड आहे. छान आता हे व्यवस्थित मिक्स करून घेते.
आता एक वाटी खोबरं आहे तर आपल्याला त्याच वाटीने मी एक वाटी साखर घेतलेली आहे. हे मिक्सरला एकदम बारीक करून घ्यायची, व्यवस्थित पूर्ण असं बारीक करून घ्यायची आहे. छान आता व्यवस्थित हे बारीक झालेलं आहे. तर खोबऱ्यामध्ये आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. छान आता व्यवस्थित हे मिक्स करून घेऊया खोबरं आणि साखर. शकताय खूप भारी सारण झालेलं आहे आणि हे टिकाऊ सारण आहे. खूप 2 आठवडे सहज टिकते ही मोदक. आपल्याला कुठे परगावी कुठे नैवेद्य घेऊन जायचं असेल तर असं टिकाऊ आहे. अगोदरच करून ठेवले तर ऐन वेळेला आपली गडबड होणार नाही. तर छान असं व्यवस्थित आपले मिक्स केलेलं आहे. तर पीठ पण आता छान व्यवस्थित घटसर मळून घेतलेलं आहे. तर याचे मी असे छोटे छोटे गोळे एकसारखे गोळे करून घेते. बघू शकताय एवढे गोळे झालेले आहेत एक वाटी पिठाचे. आता याचे मी मोदक करून दाखवते, 2 प्रकारचे करून दाखवते तुम्हाला. आता याचे हातावरच असं मी असं लाटलं तरी पण चालते, पण मी हातावरच करून घेते. बघू शकताय. तर पाहिजे तेवढं तुम्हाला सारण घालायचं आहे. मिडियम घातलं तरी चालतं, पण मला जास्त भरूनच सारण आवडते मोदकामध्ये. भरपूर घातलं तरच असं छान लागते मोदक. तर ही साईज एक दाखवते मी कळ्या पाडायची. छान आता व्यवस्थित अशा कळ्या पाडून घ्यायच्या आहे. तर कळ्या असेल तरच मोदक छान सुंदर दिसतोय आणि प्रसाद ठेवायला पण खूप छान वाटते. असं मोदक म्हणून असं वाटते. काही काहीला कळ्या नसलं तर ते काय वेगळंच वाटते, पण छान आता हे व्यवस्थित कळ्या झालेल्या आहेत. तर हे व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. असं दोन्ही जवळजवळ घ्यायचं आहे याला. बघू शकता छान आता मोदक आपला एक झालेला आहे. तर दुसरा मोदक दाखवते मी, ज्याला अजिबात कळ्या येत नाहीत. तर एकदम सोपी पद्धत आहे कळ्या पाडण्याची. तर डायरेक्ट आता कळ्या पाडायच्या नाही, तर डायरेक्ट असं गोळा करून घ्यायचं आहे. तुम्ही लाटा पण आणि हातावर केलं तरी चालते आणि लाटलं तरी पण चालते. आता हे डायरेक्ट आपण भरून याला मोदकाचा आकार दिलेला आहे. तर आता हे बघू शकता, आता काडीपेटीची एक काडी घ्यायची आणि याला पाहिजे ते तुम्हाला अशा कळ्या पाडून घ्यायच्या आहे. अगदी सोपी पद्धत आहे, कुणालाही जमेल, अगदी मुलींना पण एकदम अशी सोपी पद्धत आहे कळ्या पाडायची. बघू शकताय किती छान अशा कळ्या पाडलेल्या आहेत, किती छान दिसते. असं काडीपेटीच्या काडीने कळ्या पाडून घ्यायच्या आहे. किती छान कळ्या आलेल्या आहेत. तर आपले आता मोदक याच प्रकारे मी सगळे मोदक करून घेतलेले आहे आणि इकडं तेल तापत ठेवले. आता खुशखुशीत आपले मोदक तळून घेऊया. मिडियम गॅसवरच तळते, कारण आतपर्यंत तळल्या जाते ते आणि टिकाऊ मोदक आहेत हे आणि छान टिकतात पण. आता खमंग खुशखुशीत मोदक असे तळून घेते. बघू शकताय कसला भारी कलर आलेला आहे, खूप छान. तेल निचरून असं प्लेटमध्ये काढून घेते. तर सगळे मोदक मी तळून घेते.
कळ्या पण छान आलेल्या आहेत. तर तुम्हाला दोन प्रकारचे मी मोदक दाखवलेले आहेत, एक काडीपेटीच्या काडीने आणि हातावरचा मोदक एक. तर सोपी पद्धत आहे मोदक करायची. बघू शकता एकदम असं छान कलर आलेला आहे. आणि मी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, तर तुम्ही मैदा वापरलं तरी पण चालते, पण मी गव्हाचंच पीठ वापरलेलं आहे. बघू शकताय कसला भारी मोदक दिसते, किती छान असे कळ्या एकदम असं. तर आपले मोदक आता गरमागरम तयार आहेत आणि टिकाऊ मोदक आपले एकदम असे भारी झालेले आहेत आणि एकदम टेस्टी खुसखुशीत मोदक तयार आहेत प्रसादासाठी. गणपती बाप्पांना आपण वेगवेगळे रोजचे आपण वेगवेगळे प्रसादासाठी मोदक दाखवतो. तर माझा हा आगळ्या वेगळ्या प्रकारचे मोदक खूप भारी, खूप टेस्टी, पण तुम्ही पण नक्की यावर्षी ट्राय करा हे आणि टिकाऊ मोदक आहेत हे.